नमस्कार. ए आई या बालकविता संग्रहातील निशा कापडे निकम यांच्या बालकविता संग्रहातील भोपळा ही कविता आपण ऐकणार आहोत. ए आई, स्वप्नामध्ये मला मोठा भोपळा भेटला. ए आई, स्वप्नामध्ये मला मोठा भोपळा भेटला. म्हणाला आता गोष्टीतून माझा पत्ता तुम्ही काटला. म्हणाला आता गोष्टीतून माझा पत्ता तुम्ही काटला. आजकाल आजी कधी लेकीकडे जात नाही. आजकाल आजी कधी लेकीकडे जात नाही. रस्त्यामध्ये मोठी जंगले आता कुठे उरले नाही. रस्त्यामध्ये मोठी जंगले आता कुठे उरली नाही. वाघ सिंह अन कोल्हे जंगलात कुठे राहिलेत. वाघ सिंह अन कोल्हे जंगलात कुठे राहिलेत. जंगले झाली नष्ट आणि फक्त घरेच घरे उरलेत. मॅगी पिझ्झा बर्गरमुळे मी कोणाला आवडत नाही. मॅगी पिझ्झा बर्गरमुळे मी कोणाला आवडत नाही. पळ रे भोपळ्या टुणूक टुणूक, गोष्ट कोणीच सांगत नाही. पळ रे भोपळ्या टुणूक टुणूक, गोष्ट कोणीच सांगत नाही.